ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
नुकत्याच पार पडलेल्या Solapur Loksabha मतदारसंघाच्या निवडणूक मतदान प्रक्रियेत Mohol Vidhansabha मतदारसंघात सर्वाधिक म्हणजे 63.15% इतकं मतदान झालंय. Mohol Vidhansabha मतदारसंघावर मागील 3 टर्म माजी आमदार Rajan Patil यांचं वर्चस्व राहिलंय. Rajan Patil आणि विद्यमान आमदार Yashwant Mane हे महायुतीत समाविष्ट असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटात आहेत. तर आमदार Yashwant Mane यांच्याकडे महायुतीचे जिल्हा समन्वयक पदाची जबाबदारी देखील सोपवण्यात आली होती. या मोहोळ मतदारसंघात Rajan Patil समर्थक आणि Rajan Patil विरोधक हे दोनच प्रमुख प्रभावी राजकीय प्रवाह आहेत. Solapur Loksabha मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार Ram Satpute यांच्या विजयासाठी माजी आमदार Rajan Patil, आमदार Yashwant Mane यांनी मोहोळ तालुक्यात आपल्या समर्थकांच्या माध्यमातून जोरदार फिल्डिंग लावल्याचं दिसून आलं होतं. तर Rajan Patil विरोधी गट अशी ओळख असलेले भीमा परिवारातील नेते खासदार Dhananjay Mahadik, राष्ट्रवादी काँग्रेसचे Umesh Patil आणि भीमा परिवाराचे गावगाड्यातील प्रमुख पदाधिकारी समर्थक हेही नेटाने Ram Satpute यांच्यासाठी परिश्रम घेत असल्याचं दिसून आलं होतं. तर माजी आमदार रमेश कदम यांनीही मोहोळ येथे मेळावा घेत भाजपास आपला पाठिंबा जाहीर केल्याने Mohol Vidhansabha मतदारसंघात महायुतीचे उमेदवार Ram Satpute यांना ट्रिपल पॉवर मिळाली होती असंच म्हटलं गेलं. तर दुसरीकडे महाविकास आघाडीचे उमेदवार प्रणिती शिंदे यांच्यासाठी मात्र या तालुक्यात प्रचार यंत्रणा राबवण्यासाठी प्रस्थापित नेत्यांचे पाठबळ मिळालं नाही अशी चर्चा आहे. एकूणच या Mohol Vidhansabha मतदारसंघात महायुतीत समाविष्ट तीनही घटक पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी वेगवेगळे का होईना परंतु Ram Satpute यांच्या मताधिक्यासाठी जोरदार प्रयत्न केल्याचं दिसून आलं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी जवळीक असलेले शिवसेनेचे मोहोळ विधानसभेचे संभाव्य उमेदवार म्हणून बातम्यातून झळकणारे Raju Khare मात्र लोकसभा निवडणुकीपासून अलिप्त राहिल्याचं दिसून आलं. Mohol Vidhansabha मतदारसंघावर माजी आमदार Rajan Patil यांची महायुतीत प्रबळ दावेदारी मानली जाते आहे. आगामी विधानसभा निवडणुकीत प्रसंगी अपक्ष लढण्याची घोषणा केलेले Raju Khare यांनी भविष्य ओळखूनच लोकसभा निवडणुकीपासून अलिप्तता बाळगली असल्याचं बोललं जात आहे. तर Mohol Vidhansabha मतदारसंघातून 63.15% इतकं सर्वाधिक मतदान झालं असून आता या मतदारसंघातून सर्वाधिक मताधिक्य कुणाला मिळणार याची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे.